नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील हास्यचित्रातील मुलं या स्थूल वाचनाचा स्वाध्याय बघणार आहोत. यामध्ये काही प्रश्न दिलेले आहेत, तर ते आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, त्याही चेक करा, त्याही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर यातील पहिला प्रश्न आहे, खालील फरक लिहा. यामध्ये व्यंगचित्र आणि हास्यचित्र या दोन्हीमधील फरक आपल्याला लिहायचा आहे. तर पाहूया. एक, व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राचा पुढ पुढला टप्पा होय. तर सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजे हास्यचित्र होय. तर दोन पाहूया, व्यंगचित्राचा उद्देश केवळ हसवणे एवढाच नाही तर त्यातून काही गमतीदार विचारही मांडलेला असतो. हास्यचित्राचा उद्देश केवळ हसवणे एवढाच असतो. तर यातील हा फरक आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. दुसरा प्रश्न, वैशिष्ट्ये लिहा. व्यंगचित्रे, व्यंगचित्राची चार वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. एक, व्यंगचित्र आपल्याला हसवते पण त्याचा उद्देश केवळ हसवणे एवढाच नसतो. दोन, व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राचा पुढचा टप्पा होय. तीन, व्यंगचित्रातून काही गमतीदार विचारही मांडलेला असतो. आणि चार, व्यंगचित्र आपल्याला काहीतरी सांगू पाहत असते. तिसरा प्रश्न, व्यंगचित्र हे व्यक्तींचे गुणदोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे, हा विचार सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर आहे, प्रस्तुत पाठात हंगेरियन व्यंगचित्रकार रेबर यांच्या पहिल्या व्यंगचित्रात लहान मुलगा स्टुलावर चढून भले मोठे व्हायोलिन वाजवत आहे व दुसऱ्या चित्रात तोच मुलगा मोठेपणी लहान व्हायोलिन वाजवत आहे. या चित्रातून एक, लहान मुलांना मोठ्या वस्तूंचे आकर्षण असते, ते बाह्य आकाराला भुलतात हे सांगितलेले आहे. व दोन, वय वाढल्यावर वृत्तीत प्रगल्भता येते, बाह्य आकाराचे आकर्षण संपते, छंद अधिक खोल व सूक्ष्म होतो, या गोष्टींचे मर्म सांगितले आहे. म्हणजेच व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुणदोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे हे सिद्ध होते. प्रश्न चौथा, प्रस्तुत पाठातील व्यंगचित्रांपैकी तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एका व्यंगचित्राचे तुम्ही केलेले निरीक्षण बारकाव्यासह स्वतःच्या शब्दात लिहा.
उत्तर आहे, पाठातील व्यंगचित्रांपैकी ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis यांचे व्यंगचित्र मला फार आवडते. या चित्रात फ्रॉक घातलेली लहान मुलगी बाळाला दूध पाजावे तसे एका लहानग्या रोपट्याला पाणी घालते आहे. तेही किती काळजीने दुधाच्या बाटलीने. दुधाच्या बाटलीतून लहानग्या रोपट्याला पाणी घालतानाचे तिच्या चेहऱ्यावरचे भाव मायाळूपणा दाखवतात. जसे आई मायेने बाळाला पालनपोषण करते तसेच रोपट्याला लहान बाळ समजून त्याचे पालनपोषण करणे हा संस्कार रुजवणारा विचार या चित्रातून दिसतो. पाचवा प्रश्न, व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मसात करण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता असते? यासंबंधी तुमचे विचार लिहा. उत्तर आहे, व्यंगचित्र रेखाटणे ही अद्वितीय कला आहे. व्यंगचित्राला जीवनातली विसंगती टिपता आली पाहिजे, तसेच विषयाविषयी अपार करुणा असली पाहिजे. गुणदोष दाखवताना माणसांची खिल्ली न उडवता समंजसपणा असायला हवा. रेषा नाजूक तरीही ठाशीव असायला हवी. गमतीशीर विचारांची पखरण हवी. जीवन समृद्ध करणारे भाष्य व्यंगचित्रकाराला रेषातून यशस्वीपणे मांडता आले पाहिजे. प्रश्न सहावा, लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड आहे, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर आहे, लहान मुले निरागस असतात. त्यांच्या सवयी व आवडीनिवडी यांचे बारकाईने निरीक्षण करणे चित्रकाराला गरजेचे आहे. लहान मुलांचा चेहरा, त्यावरचे भाव व त्यांच्या हालचाली रेषांमधून अचूक टिपता यायला हव्यात. लहान मुलांचे मानसशास्त्र पूर्णपणे समजणे ही चित्रकाराची पहिली अट आहे. या सर्व कारणांमुळे लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड असते असे मला वाटते. म्हणून लहान मुलांची चित्रे काढणे अवघड असते. आता पुढे आपल्याला एक चित्र दिलेलं आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्याखाली आपल्याला शीर्षक आहे विचार करा आणि सांगा. तर त्याखाली बरेचसे प्रश्न दिलेले आहेत, ते पाहूया. एक, शेजारील चित्रात कोणती समस्या प्रतिबिंबित होते? उत्तर आहे, शेजारील चित्रात पाणी टंचाई समस्या प्रतिबिंबित होते. दोन, ही समस्या का निर्माण झाली असावी? उत्तर आहे, पाण्याचा काटकसरीने व योग्य वा प्रकारे वापर न करणे, पाणी प्रदूषित करणे, उतारावरून वाहणारे पाणी न अडवणे, तसेच वृक्षतोडीमुळे पावसावर होणारा परिणाम या कारणामुळे ही समस्या निर्माण झाली असावी. तीन, पाण्यासाठी पैसा व वेळ खर्च करावा लागला तर? उत्तर आहे, पाण्यासाठी पैसा खर्च करावा लागला तर इतर जीवनावश्यक वस्तूंसाठी पैसा शिल्लक राहणार नाही. पाण्यासाठी रांगेत उभे राहिल्यामुळे वेळेचा अपव्यय होईल, इतर कामांसाठी वेळ अपुरा पडेल, माणसाच्या राहणीमानावर विपरीत परिणाम होईल.
चौथा प्रश्न, कल्पना करा व लिहा. ही समस्या दूर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करू, पाण्याचा गैरवापर टाळू, पावसाचे वाहून जाणारे पाणी साठवण्यासाठी उपाययोजना करू, जास्तीत जास्त नवीन वृक्षांची लागवड व जोपासना करू, पाण्याचा योग्य साठा करू आणि जलप्रदूषण टाळू. पाचवा प्रश्न, या समस्येसंदर्भात घोषवाक्य तयार करा. उत्तर आहे, जलप्रदूषण थांबवा, पाणी साठवा, पाणी वाचवा, पाणी वाया दवडू नका, पाणी हेच जीवन, पाणी वाचवा, जीवन वाचवा, बचत पाण्याची गरज काळाची, पाणी आहे तर जीवन आहे, पाणी नाही तर मरण आहे. आता त्यानंतर भाषा अभ्यास या शीर्षकाखाली आपल्याला काही सोडवण्यासाठी भाग दिलेला आहे, तो पाहूया. तर चौथा आहे चेतन गुणोक्ती अलंकार. तर यामध्ये आपल्याला काय दिले ते पाहूया. खालील ओळी वाचा व समजून घ्या. नित्याचेच दुःख होते उषागती बसलेले, तोची अवचित आले सुख ठोठावीत दार. तर या काही ओळी आहेत. तर वरील ओळीमधील अचेतन गोष्टी कोणत्या? तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? दुःख आणि सुख. दोन, अचेतन गोष्टी कोणत्या क्रिया करतात? तर दुःख उषागती बसते आणि सुख दार ठोठावते. तीन, अचेतन गोष्टी ज्या क्रिया करतात त्या मानवी आहेत का? तर होय. पुढे आहे, खालील वाक्य वाचून दिलेल्या चौकटीत उत्तरे लिहा. मंगल मंगल गीत म्हणे अस्फुट रजनी मूकपणे. तर यामध्ये पहिलं आहे, प्रस्तुत उदाहरणातील अचेतन गोष्ट कोणती आहे? रजनी. दोन, अचेतन गोष्टीने केलेली कृती मंगल गाणे म्हणते. आणि तीन, अचेतन गोष्टीने केलेली कृती कशी आहे? तर ती मानवीय आहे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायासोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.